आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. Shop number 12, Yuvraj residency, Neral Kalamb road, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा अद्याप कायम आहे. राष्ट्रवादी आणि शिवसेनेत रस्सीखेच सुरू असतानाच आमदार महेंद्र थोरवे यांनी पालकमंत्री पदाबाबतच्या विषयावर बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत नाराजी व्यक्त केली होती. जे काम महाविकास आघाडी सरकार असताना उद्धव ठाकरे यांनी केलं तेच काम फडणवीस करत असल्याचं थोरवे म्हणाले होते.
तिचं पालकमंत्रीपद 3 आमदार असताना सुद्धा जे काम उद्धव ठाकरेंनी एक आमदार असताना पालकमंत्रीपद सुनील तटकरेंच्या मुलीला देण्यात आलं, तेच काम देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा या ठिकाणी करण्यात आलं आणि म्हणून आम्हाला त्या गोष्टीची नाराजी आहे.
त्यांच्या या विधानानंतर राजकीय चर्चांना उधाण आलं होतं. मतदारसंघात भाजपनं आणि राष्ट्रवादीनं थोरवे यांच्यावर टीका केली होती. आता याबाबत आमदार महेंद्र थोरवे यांनी स्पष्टीकरण देत या चर्चेला ब्रेक लावलाय. आमदार थोरवे यांनी एका पोस्टच्या माध्यमातून आपली भूमिका मांडली आहे. त्यांनी म्हटलंय, राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री शिंदे साहेब हे आमचे कुटुंब प्रमुख आहेत. आम्ही सर्व एका कुटुंबातील आहोत. आनंद किंवा मनातील सल अशा सगळ्याच बाबी आपण कुटुंब प्रमुखांकडे व्यक्त करतो. तशी पालकमंत्री पदाबाबतची भावना मी कुटुंब प्रमुखांकडे व्यक्त केली. यावरून विनाकारण राजकारण करू नये. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.